ठाकरेंनी वाढवलं शिंदेच्या आमदारांचं टेन्शन, मंत्री देखील सध्या पराभवाच्या छायेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय साखर सम्राटांचा जाहीर प्रवेश. मित्रांनो, बघूया महत्वाची बातमी. 15 संचालकांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत या नेत्यांचा प्रवेश. संभाजीनगरमध्ये शिवसेनेला नवसंजीवनी. जाणून घेऊया अवघ्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्रात सध्या उद्धव ठाकरे यांची हवा कशी आहे. मित्रांनो, विधानसभेचं सध्या वारं वाहू लागल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र वादळाचं स्वरूप धारण केलंय आणि याचवेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी दौऱ्याला सुरुवात केली असतानाच आता संभाजीनगरमधून संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी आपल्या जवळजवळ 50,000 सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा प्रवेश एवढा बलाढ्य होता की आगामी विधानसभेसाठी त्यांचं नाव निश्चित केलं असल्याचं मानलं जात आहे. यामुळे संदीपान भुमरेसह संजय शिरसाट यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यास उद्धव ठाकरेंना यश आल्याचं सध्या संभाजीनगरमध्ये राजकीय जाणकार आणि विविध पत्रकार मत व्यक्त करत आहेत. याचंच सध्या दुसरा पार्ट म्हणजे आगामी काळात सचिन घायाळ यांच्यासह असंख्य नगरसेवक आणि 15 संचालक हे देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सामील झालेत. सर्वांचा हा झालेला प्रवेश सध्या कालच्या सभेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य होते. मित्रांनो, हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी येणाऱ्या विधानसभेला आणि मराठवाड्यातील एकंदरीत सर्व चित्रावरून खूप महत्वाचा मानला जात आहे. उद्धव ठाकरेंनी आता महाराष्ट्रात भाजपचा आणि शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे. एकेका बंडखोर आमदारांच्या बालेकिल्ल्यात जाऊन उद्धव ठाकरे त्यांना 100% कसं पराभूत करता येईल या दृष्टीनं पाऊल टाकत आहेत. हा त्यातलाच सर्वात मोठा भाग होता. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपसह शिंदेगटाच्या प्रत्येक आमदारांना पाडण्यासाठी तोडीस तोड उत्तर देण्यासाठी काय काम करतील? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे पुन्हा महाराष्ट्राच्या सत्तेवर बसतील का, याबद्दलही आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.